हॅलो, नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, welcome back to my YouTube channel. मी मनीषा, तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मस्त राहा. तर बघा, आता सकाळचे साडेसात वाजलेले आहे. तर आज मी तुमच्यासोबत आहे ना मॉर्निंगची रुटीन शेअर करणार आहे. सर्वांना गुड मॉर्निंग. माझं यूट्यूब चॅनल हॅक झालेलं होतं, त्याच्यामुळे ना सगळे व्हिडिओ पण डिलीट झाले. शॉर्टवाले, लाँगवाले सगळे व्हिडिओ डिलीट झाले. ज्यांनी कोणी हॅक केलं होतं ना, तर त्यांनी सगळ्यांनी काय केलं होतं, सगळे व्हिडिओ डिलीट केले, चॅनलचं नाव सगळं बदलून टाकलं होतं. तर मग आहे ना, आता सगळं व्यवस्थित चॅनल वगैरे केलं मी, ईमेल I D वगैरे टाकून. तर मग आहे ना, आता त्यासाठी ना हा पहिला ब्लॉग राहील माझा, कारण की पहिले ब्लॉग तर सगळे डिलीट झाले. तर बघू शकता, मुंबईमध्ये शिफ्ट झालेले आहे. मुंबईमध्ये तर सांगते मी तुम्हाला, कधी पाऊस येईल आणि कधी जाईल हे सांगू शकत नाही. पाच मिनिटाचाच पाऊस असतो, फक्त पाचच मिनटं, मोजून पाच मिनटं राहतो आणि लगेच जातो. तर बघा, आता चहा वगैरे घेतली. चहा वगैरे घेतल्याच्यानंतर वडील माझ्यापाशी असतात राहायला. तर आता साडेसात वाजलेले आहे. मी तुम्हाला हळूहळू सगळ्या गोष्टी सांगेल. मुंबईला कसं काय का काय कारण होतं मुंबईला शिफ्टिंग व्हायचं, काय नाही, हे सगळ्या गोष्टी मी हळूहळू तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगेल. तुम्हाला जर तुम्हाला जर माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर मला कमेंटमध्ये सांगा. तर मी डेली ब्लॉग बनवल आणि यूट्यूबला टाकेल बघा. तर आहे ना, आता मॉर्निंगची रुटीन आहे. तर मुंबईला का शिफ्ट झाले का नाही हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. काय काय झालं, काय काय नाही, कुठं होते आतापर्यंत, हे सगळं मी तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगणार आहे बघा. येतील ब्लॉग ते पण, तर थोडा वेळ लागेल, तर सगळे ब्लॉग येतील बघा. तर आहे ना, आता सकाळच्या टायमिंगचे आता आहे ना, विशाल गेला शाळेमध्ये. आज त्याला टिफिन लागत नव्हता. विशाल म्हणजे मोठा मुलगा, लहाना मुलगा आणि एक मोठा आहे, आणि वडील माझ्यापाशी असतात. आणि मुंबईला का आलो का नाही हे तर मी तुम्हाला सांगणारच आहे. तर आहे ना, आता भेंडी कापून घेतली, गोबी कापून घेतली. आता आहे ना काय करते, पटापट गोबीची भाजी शिजायला टाकते, गोबी करून घेते. काही साधी सिंपल बनवणार आहे एकदम गोबी. जिरे मोहरी टाकली, टमाटर टाकले, कढीपत्ता टाकला आणि त्याच्यानंतर गोबी टाकायची धुवून चांगली स्वच्छ. त्यानंतर आहे ना चांगली हळद मीठ टाकून परतून घ्यायची आणि तिखट तिखट प्रवीण मसाला ला आपलं एव्हरेस्ट मसाला हे सगळं टाकून छान प्रकारे परतून घ्यायचं. मग पाणी टाकायचं, उकळू द्यायची, छान प्रकारे शिजत आली का मग लास्टला आहे ना थोडंसं खोबऱ्याचा, सॉरी खोबऱ्याचा म्हणते, शेंगदाण्याचा कूट टाकला. आणि त्यानंतर आहे ना आता कणिक मळून घेते. कणिक मळ कणिक मळणं झाली की लगेच चपात्या बनवायच्या आहे. चपात्या बनवल्या की लगेच भेंडीची भाजी टाकून देते. आणि पटापट किचनमध्ये एवढंसं किचन आहे ना, हे एकच जणाला उभा राहता येतं. एक जण उभा राहिला दुसऱ्याला इथं उभा राहता येत नाही, एवढंसं किचन आहे. आणि त्यानंतर आहे ना आता छान प्रकारे.
चपात्या करून घेते. चपात्या झाल्याच्यानंतर लगेच भेंडीची भाजी टाकायची आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला जर माझे ब्लॉग बघायला आवडत असतील तर. तर कणिक मळणं झालं, आता चपात्या करून घेते. एवढी जास्त गरमी होती ना मुंबईमध्ये, काय सांगू. चपात्या जर करायचं म्हणलं तर पूर्ण ओलं होऊन जातं, एवढी जास्त गरमी होती. तरी पण पावसाळ्या उन्हाळ्यामध्ये तर विचारायचीच सोय नाही, एवढी जास्त गरमी होती. तर आहे ना आता एका साईडला चपात्या करून घेते आणि गोबीची भाजी झाल्याच्यानंतर भेंडीची भाजी टाकेल बघा. तर आहे ना औरंगाबादला स छत्रपती संभाजीनगरला राहत होते. संभाजीनगरवरनं इकडं का आले, तर इकडं आपण कामधंदा सुरू केलेला आहे नवीन. तर काय आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तर आहे ना शॉप आहे आपलं. तर आहे ना ते सगळं मी तुम्हाला आहे ना एक ब्लॉग बनवेल आणि त्याच्यामध्ये दाखवेल बघा थोडं रुटीन रोजचं आपलं काय काय रुटीन असतं. तर तर ऑनलाईन प्रोडक्ट विकतो आपण. I P shopping म्हणून वेबसाईट आहे, मीशोसारखी फ्लिपकार्टसारखी वेबसाईट आहे आपली, त्याच्यावरती तुम्ही पण सेल करू शकता. तर त्याच्यासाठी मुंबईला शिफ्टिंग झालेलं आहे कामाधंद्यासाठी. आणि राहिलं घरामधलं शिफ्टिंग कर करण्याच्या वेळेला का व्हिडिओ नाही केले का नाही, तर ते एवढा वेळच भेटला नाही शिफ्टिंगच्या वेळेला, कारण की खूप जास्त धावपळ होती आणि एवढ्या दिवसापासून व्हिडिओ पण आलेले नाही आहे लाँगवाले. तर हेच कारण होतं, व्हिडिओ वगैरे व्हायरल होत नाही, चॅनल मोनिटाईज होत नाही. तर मग आता लास्ट एक वर्ष नॉनस्टॉपमध्ये व्हिडिओ टाकणार आहे मी. तर आता हे लास्ट आहे. तर व्हिडिओ जर चॅनल मोनिटाईज झालं तर ठीक आहे, नाही झालं तर मग डबल शॉर्टवाले व्हिडिओ चालू करणार आहे. तर सगळेजण मिळून मला सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची स खूप गरज आहे मला. तर आहे ना चॅनलला सबस्क्राईब करत जावा सगळ्यांनी, व्हिडिओला लाईक करत जात जावा त्या आणि व्हिडिओ स्किप न करता पहा, कारण की व्हिडिओचा वॉच टाईम कमी होतो स्किप केल्याच्यानंतर. तर त्यासाठी ना व्हिडिओ पूर्ण ब्लॉग बघत जा. आता आहे ना बघा क एका तासामध्ये पूर्णपणे किचन ओटा ते पूर्णपणे आवरून घेतलं. भेंडीची भाजी पण झाली आहे. अशी भेंडी केली ना तर थोडीशी पण चिकट होणार नाही बघा. अशा प्रकारे झाकण बिलकुल ठेवायचं नाही भेंडीवरती झाकून ठेवण्यासाठी. एकदम सॉफ्ट असते, लगेच शिजून जाते ते, कच्ची पण राहत नाही. असं थोडंसं एकदम बारीक गॅसवरती शिजू दिली ना तर भेंडी अजिबात गिचगिच होणार नाही आणि.
चिकट पण होणार नाही. बिलकुल त्याच्यावरती झाकून ठेवायचं नाही भेंडी करताना. तर भेंडी तुम्हाला दाखवली किती मोकळी झालेली आहे. आता यानंतर आहे ना डस्टबिन वगैरे पूर्णपणे भांडे वगैरे घासून ठेवले. आणि आता घर घर आहे ना चांगले स्वच्छ प्रकारे झाडून घेते. पूर्ण घर झाडून घेते. तीनच रूम आहे, जास्त रूम नाही आहे आणि छोट्या छोट्याच आहेत. इथं छोटीशी जर रूम घ्यायचं म्हटलं तर खूप जास्त भाडं आहे. हे सगळं सांगेल मी तुम्हाला. त्यानंतर फ्रेश झाले. फ्रेश झाल्याच्यानंतर कपडे धुतले. बाथरूममध्येच कपडे धुवावे लागते आणि किचनमध्ये भांडे घासावं लागते. इथं काय वेगळी जागा नाही आहे किचनसाठी आणि भा भांडे घासण्यासाठी आणि कपडे धुण्यासाठी. तर कपडे वगैरे वाळू घातले. आता आलोक चालला दुकानावरती, मोठा मुलगा, आणि मी पूर्ण आवरून घेते. वडील गेले सकाळीच दुकान खोलण्यासाठी आणि आता मी पूर्णपणे ना आवरून घेते, क्रीम वगैरे लावून. आणि त्यानंतर देवाची पूजा बाकी आहे, देवपूजा करून घेऊया आपण. तर ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. आपण अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये भेटू भेटूया.